फुलंब्रीत ‘मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियाना'चा शुभारंभ. फुलंब्री तालुक्यातील किनगाव येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ झाला. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, पालकमंत्री संजय शिरसाट, आमदार व खासदारसह मान्यवर यावेळी उपस्थित होते. ग्रामविकास, स्वच्छता, जलसंधारण, आरोग्य व शिक्षण आदी क्षेत्रात गावांचा सर्वांगीण विकास साधणे हे अभियानाचे उद्दिष्ट असून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायतींना राज्य शासनाकडून पुरस्कार देण्यात येणार आहे.
पोपटरावजी पवार, पाणी फाउंडेशनचे अविनाशजी पोळ, श्री कल्याण चव्हाण, श्री सुहास शिरसाट, श्री संजय खंबायते, आमचे प्रधान सचिव एकनाथ डवलेजी, जितेंद्र पापळकरजी, श्री अंकित, श्री अतुल चव्हाण, या ठिकाणी सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष दत्ता काकडे पाटील, त्याचप्रमाणे मनीषाताई चव्हाण, या ठिकाणी या किनगाव ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी.
महाराष्ट्रातल्या ग्रामविकासाच्या दृष्टीनं एक ऐतिहासिक असा दिवस आहे आणि एक ऐतिहासिक असं हे अभियान, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, याचा शुभारंभ आज या ठिकाणी होतोय आणि शुभारंभ आज मराठवाड्याच्या भूमीतनं होतोय.